नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण SSC GD examination 2024 याच्या पहिल्या शिफ्टमध्ये सामान्य ज्ञान या घटकावरती विचारण्यात आलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या टॉपिकला. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, भारताची पहिली आर्थिक जनगणना लक्षद्वीप वगळता सर्व राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये डॅशमध्ये झाली. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन 1, 1977. भारताची पहिली आर्थिक जनगणना लक्षद्वीप वगळता सर्व राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये 1977 मध्ये झाली होती. ठीक आहे, आर्थिक जनगणना म्हणजे काय, तर या जनगणनेमध्ये देशातील सर्व आर्थिक घटकांची तसेच या घटकामध्ये गुंतलेल्या व्यक्तींची गणना केली जाते आणि या जनगणनेच्या सर्वेद्वारा मिळालेल्या माहितीचा वापर हा केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे विकासात्मक नियोजन तसेच सांख्यिकीय उद्देशांसाठी केला जातो. आता या ठिकाणी आपण पाहिलं की 1977 मध्ये पहिली आर्थिक जनगणना घेण्यात आली होती. त्यानंतर दुसरी आर्थिक जनगणना केव्हा घेण्यात आली, तर 1980 मध्ये. 1980 मध्ये दुसरी आर्थिक जनगणना घेण्यात आली. त्याच्यानंतर तिसरी आर्थिक जनगणना 1990 मध्ये घेण्यात आली. ठीक आहे, तिसरी आर्थिक जनगणना 1990 मध्ये घेण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, 2015 मध्ये भारताच्या नियोजन आयोगाच्या जागी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन ए, नीती आयोग. 2015 मध्ये नियोजन आयोग बरखास्त करून त्याच्या जागी नीती आयोग स्थापन करण्यात आला होता. नीती आयोगाची जी स्थापना आहे ती 1 जानेवारी 2015 रोजी करण्यात आली. ठीक आहे, नीती आयोग यामध्ये असलेला हा नीती जो शब्द आहे तो ॲक्च्युअलमध्ये शॉर्ट फॉर्म आहे. याचं फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. National Institution for Transforming India. ठीक आहे, ट्रान्सफॉर्मिंग इंडिया. नीती आयोगाला सरकारचे थिंक टँक असे म्हटले जाते. थिंक टँक. देशाचे जे पंतप्रधान आहेत ते या आयोगाचे अध्यक्ष असतात. PM हे अध्यक्ष असतात. म्हणजे सध्या नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. आणि सध्या या आयोगाचे CEO, chief executive officer जे आहे त्यांचं नाव आहे BVR Subrahmanyam. BVR Subrahmanyam. ठीक आहे, BVR Subrahmanyam यांनी फेब्रुवारी 2023 मध्ये पदभार स्वीकारलेला आहे. 2023 पासून ते नीती आयोगाचे CEO आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे open network for digital commerce ONDC डॅशचा एक उपक्रम आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन बी उद्योग व आंतरिक व्यापार संवर्धन विभाग. Open network for digital commerce किंवा ONDC ही आपल्या देशातील ऑनलाईन सुविधा पुरवणारे जे वेगवेगळे ॲप्स आहेत, झोमॅटो असेल किंवा ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल किंवा इतर जे ॲप्स आहेत, या ॲपसाठीची ONDC ही एक प्रणाली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. मेंडेलिव्हने आपले काम सुरू केले तेव्हा किती घटक ज्ञात होते? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 63. या ठिकाणी मेंडेलिव्ह या रसायनशास्त्रज्ञाने आवर्त सारणी मांडली होती आणि त्या घटकावरती आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जेव्हा मेंडेलिव्हने आवर्त सारणी मांडली होती त्यावेळेस एकूण 63 मूलद्रव्य ज्ञात होती. मेंडेलिव्हने आवर्त सारणी मांडताना एक नियम सांगितला होता ज्याला मेंडेलिव्हचे आवर्ती नियम असे म्हणतात आणि तो नियम असा होता की मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या अणुवस्तुमानाचे आवर्तीफल असतात. ठीक आहे, त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे पहा, 23 मे 2023 रोजी भारतीय स्पर्धा आयोग कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया म्हणजेच CCI चे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए रवनीत कौर. ठीक आहे, 2023 मध्ये भारतीय स्पर्धा आयोगाचे अध्यक्ष म्हणून रवनीत कौर यांनी पदभार स्वीकारलेला आहे. भारतीय स्पर्धा आयोगाची स्थापना ही 14 ऑक्टोबर 2003 रोजी करण्यात आलेली आहे. CCI हा एक वैधानिक आयोग आहे. भारतीय बाजारपेठेत प्रतिबद्धता व अंमलबजावणीद्वारे सक्षम स्पर्धा संस्कृतीला चालना देणे व ते टिकवून ठेवणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, या आयोगात एक अध्यक्ष व 6 सदस्य असतात जे की केंद्र सरकारद्वारे नियुक्त केले जातात. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ॲथलेटिक्स मधील IAAF world championship ही डॅश डॅश पासून व्यावसायिक स्पर्धा बनली. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर पहा. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1997. IAA world championship हे 1997 पासून व्यावसायिक स्पर्धा बनली. या IAAFचं फुल फॉर्म आहे international association of athletics federation आणि याची स्थापना 1912 मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे, ॲथलेटिक्स हा जो आहे तो विविध क्रीडा किंवा खेळांचा समूह आहे. 7 मे 7 मे हा वर्ल्ड ॲथलेटिक डे म्हणजेच जागतिक ॲथलेटिक्स दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि 2024, 7 मे 2024 वर्ल्ड ॲथलेटिक डेची थीम होती world mile challenge, world mile challenge. ठीक आहे. 2023 मध्ये ही जी चॅम्पियनशिप होती IAAF world championship, हे हंगेरीची राजधानी कोणती आहे? बुडापेस्ट. हंगेरीची राजधानी असलेल्या बुडापेस्ट या ठिकाणी 2023ची IAAF world championship आयोजित करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. हे जे प्रश्न आहेत ते चालू घडामोडीशी संबंधित आहे, त्यामुळे याचं विश्लेषण जे आपण या ठिकाणी पाहत आहोत ते चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा, समजून घ्या, कारण हे जे क्वेश्चन पेपर आहे तो लेटेस्ट आहे आणि आपल्या एक्झाम्समध्ये पुढे रिपीट होण्याचे चान्सेस आहेत किंवा याच्या विश्लेषणावरती सुद्धा प्रश्न विचारले जाण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे हे मुद्दे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते पहिले भारतीय संगीतकार किंवा गायक आहेत ज्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला आहे? ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन डी, MS Subbulakshmi. ठीक आहे. MS Subbulakshmi हे पहिले भारतीय संगीतकार किंवा गायक आहेत ज्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. मे 2023 मध्ये भयमुक्त राज्य निर्माण केल्याबद्दल कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? ठीक आहे. 2023 मध्ये भयमुक्त राज्य निर्माण केल्याबद्दल कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना 2023चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत तर योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ. ठीक आहे. हा जो पुरस्कार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. ठीक आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की 2023चा जो पुरस्कार आहे तो योगी आदित्यनाथ यांना देण्यात आलेला आहे. 2022चा जो पुरस्कार होता तो बजरंगी भाईजान या चित्रपटामध्ये बालकलाकार म्हणून काम केलेल्या हर्षाली मल्होत्रा या अभिनेत्रीला देण्यात आलेला होता. तर 2024चा जो पुरस्कार आहे, 2024चा पुरस्कार हा धनंजय दातार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न.
सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण होते? ठीक आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन सी महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले हे सत्यशोधक समाजाचे संस्थापक होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यायाधीशांना पदावरून काढून टाकण्याबाबत खाली दिलेली विधाने पूर्ण करा. भारतीय संविधान या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी न्यायाधीशांना काढून टाकण्यासाठी अत्यंत कठीण प्रक्रिया विहित करतो. ठीक आहे, भारतीय संविधान हा न्यायाधीशांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्यासाठी अत्यंत कठीण प्रक्रिया विहित करतो. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. रंगास्वामी चषक हा डॅश डॅश खेळाशी संबंधित आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी हॉकी. रंगास्वामी चषक हा हॉकी या खेळाशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, खेळ व क्रीडा या घटकावरती महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये आपण विविध खेळ, त्या संबंधित चषक, ट्रॉफीज, तसेच त्या खेळाशी संबंधित प्रसिद्ध खेळाडू आणि त्या खेळाशी संबंधित महत्त्वपूर्ण क्रीडा शब्दावली हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे, जे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या घटकांवरती वारंवार प्रश्न विचारले जातात. हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर एकदा नक्की चेक करा, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची माहिती त्यामध्ये आपण डिस्कस केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पैशाचे सर्वात जास्त वापरले जाणारे एकक. या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन ए M3 किंवा M3. पैशांचे सर्वात जास्त वापरले जाणारे एकक M3 किंवा M3 आहे. ज्याप्रमाणे पाण्याचे मोजमाप करण्यासाठी लिटर हे एकक वापरले जाते, एखाद्या वस्तूचे वजनाचे मोजमाप करण्यासाठी किलोग्रॅम हे एकक वापरले जाते, त्याचप्रमाणे पैशांचे मोजमाप करण्यासाठी M1, M2, M3, M4, M0 हे एकके वापरली जातात. ठीक आहे, त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, महिला आरक्षण विधेयक 2023 नुसार लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभामध्ये महिलांसाठी किती जागा आरक्षित आहेत? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1/3. महिला आरक्षण विधेयक 2023 म्हणजेच संविधानातील 106वी घटना दुरुस्ती आणि या घटना दुरुस्तीनुसार लोकसभा, राज्यसभा व दिल्ली विधानसभेत महिलांसाठी 1/3 जागा आरक्षित असेल. ठीक आहे, आणि हे जे आरक्षण आहे ते अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षित जागांवरती सुद्धा लागू होईल. हा जो विधेयक आहे तो 20 सप्टेंबर 2023 रोजी 20 सप्टेंबर 2023 रोजी लोकसभेत पारित करण्यात आला आणि 21 सप्टेंबर 2023 रोजी राज्यसभेत पारित करण्यात आला. हे जे आरक्षण आहे ते 15 वर्षांसाठी लागू राहणार आहे आणि संसद पुढे हा जो कालावधी आहे 15 वर्षांचा ते पुढे वाढवू शकते. ठीक आहे, आणि या महिला आरक्षण विधेयक 2023 ला काय नाव देण्यात आलेलं आहे तर ते आहे नारी शक्ती नारी शक्ती वंदन अधिनियम 2023. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे पहा, कोणत्या भारतीय नृत्य कलाकाराला 2018 मध्ये ओडिसी नृत्यासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सुरूपा सेन. ठीक आहे, 2018 मध्ये ओडिसी नृत्यासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार सुरूपा सेन यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, बरांश दिवाळीसारखाच हिंदू सण आहे, तो खालीलपैकी कोणत्या जमातीद्वारे साजरा केला जातो? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए वारली आणि कोकणा. डॅश डॅश ही सर्व व्यक्ती किंवा देशाच्या भागाशी संबंधित लोकसंख्याशास्त्रीय, आर्थिक आणि सामाजिक डेटा संकलित, विश्लेषण आणि प्रसारित करण्याची एकूण प्रक्रिया आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी लोकसंख्या जनगणना. पुढचा प्रश्न पहा, भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन लेखन शैलीचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सिंधू लिपी. सिंधू लिपी ही भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन लेखनशैली आहे. इसवी सन पूर्व 3500 ते 2700 या कालखंडात या सिंधू लिपीचा विकास झाल्याचे मानले जाते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, SSC GD examination 2024 या परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान या घटकावरती विचारण्यात आलेल्या प्रश्नांचं डिटेल विश्लेषण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. या प्रश्नांचं विश्लेषण करण्यासाठी जी माहिती मी वापरलेली आहे त्यासाठी रेफरन्स बुक आहे. प्राईम पब्लिकेशनद्वारे नुकताच प्रकाशित करण्यात आलेला SSC GD constable भरती संपूर्ण मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे हे पूर्णतः मराठी माध्यमातून आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला सामान्य अध्ययन, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, हिंदी, भारताचे शेजारील राष्ट्रांशी संबंध, भारताची कला आणि संस्कृती, खेळ व क्रीडा या संबंधित अद्ययावत घडामोडी मराठी माध्यमातून मिळणार आहे. या पुस्तकाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकामध्ये आपल्याला 20 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या SSC GDच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या शिफ्टचे क्वेश्चन पेपर मराठी माध्यमातून देण्यात आलेले आहेत. हे पुस्तक महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे, या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. I hope या ठिकाणी डिस्कस केलेली माहिती तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजली असेल. स्पर्धा परीक्षेसंबंधित असेच महत्त्वपूर्ण माहिती असलेले व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती वारंवार घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मोस्ट इम्पॉर्टंट, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.